17/2011, म्हणजे the State of Punjab versus Davinder Singh या केसचा निकाल काल 1 ऑगस्टला सुप्रीम कोर्टामध्ये लागलेला आहे. आणि ज्या सुप्रीम कोर्टानं तुमच्या माझ्या मुलाबाळाच्या कैक पिढ्यांचं भवितव्य या ठिकाणी लिहून ठेवलेलं आहे, त्या सुप्रीम कोर्टाच्या त्या सरन्यायाधीशांचं जर आपण या ठिकाणी जर उपकार मानले नाहीत, आभार मानले नाहीत, तर मला वाटतं की ही जी काय आजची सामाजिक न्याय संवाद परिषद आहे, ही सामाजिक न्यायाची परिषद अपूर्ण ठरेल. आणि म्हणून हा जो निकाल आहे, तर हा निकाल कम्प्लिटली सोशल जस्टिसच्या बाजूने लागलेला आहे. सामाजिक न्यायाची बाजू घेणारा हा निकाल असल्यामुळं मी या ठिकाणी न्यायमूर्ती, ज्याला आपण CJI म्हणतो, चीफ जस्टिस ऑफ इंडिया, ज्यांचं नाव आहे न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड साहेब, त्यांच्या नावानं आपण टाळ्या वाजवू.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. त्यानंतर दुसरे जस्टिस आहेत सुप्रीम कोर्टाचे. हल्ली जे वातावरण जर तुम्ही भारतामध्ये कालपासून वातावरण निर्माण झालेलं आहे 1 तारखेपासून, की माणसं नाराज आहेत त्या निकालाच्या अनुषंगानं. ज्यांच्या बाजूने लागलेलं आहे ते खुश आहेत, पण काहींना विनाकारण जी भीती निर्माण झालेली आहे ती भीती दूर व्हावी, कारण हा निकाल देणारा एक जो सर्वोच्च न्यायालयामधला न्यायमूर्ती आहे तो बुद्धिस्ट आहे, त्याचं नाव आहे मिस्टर BR Gavai. BR Gavai साहेबांच्या नावानं टाळ्या. बाहेर वातावरण आहे हे आमच्या विरोधामध्ये आहे, पण हे निकाल देणारं कोण आहे? Justice Dhananjay Chandrachud, justice BR Gavai. त्यानंतरचे न्यायमूर्ती आहेत विक्रमनाथ, विक्रमनाथ साहेबांच्या नावानं टाळ्याचा गजर करा. त्यानंतर आहेत मिस्टर बेला त्रिवेदी, महिला आहेत, त्यांच्या नावानं टाळ्याचा गजर करा. त्यानंतर आहेत पंकज मित्तल, त्यानंतर आहेत मनोज मिश्रा आणि मिस्टर शर्मा. हे 7 जजेस बेंच आहे. या विषयाच्या अनुषंगानं देशात मोठ्या हा जजमेंट आहे, जे जजमेंट आपल्या विरोधामध्ये गेलं होतं 2004ला, त्या जजमेंटचं नाव होतं EV Chinnaiah. बसा, प्लीज बसा. EV Chinnaiah आणि विरोधात गेलेला निकाल 2004 साली EV Chinnaiah केसमध्ये जे अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणात करता येत नाही, असंवैधानिक आहे, असा जो काय निकाल दिलेला होता EV चिनय्यामध्ये, त्या निकालाची पुन्हा एकदा रिव्हिजिट करावी असा स्वतःहून ज्याला ज्युडिशियल ऍक्टिव्हिझम म्हणतो, त्या सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकाराचा वापर करणाऱ्या न्यायमूर्तीचं नाव आहे जस्टिस अरुण मिश्रा. अरुण मिश्रा साहेब EV Chinnaiah केसला रिव्हिजिट करायला लावणारं हे नाव आहे की ज्या बेंचवर अरुण मिश्रा साहेब होते त्या बेंचचं नाव आहे चेब्रालू लीला प्रसाद राव आणि दुसऱ्या बेंचचं नाव the State of Punjab versus Devender Singh. हे 2020ला दोन्ही जजमेंट आलेले आहेत आणि हे दोन्ही जजमेंट हे जस्टिस अरुण मिश्रा साहेब यांच्यामुळं ही केस रिव्हिजिट झालेली आहे. म्हणून जस्टिस अरुण मिश्रा साहेबांच्या नावानं सुद्धा आपण या ठिकाणी टाळ्या वाजवायला पाहिजे. दोस्तो, मी यासाठी सांगतो की आम्हाला वेड्यात काढलं जातं. तुम्ही बाहेर जर वातावरण बघितलं आणि टीव्हीवरचे जर डिबेट बघितल्या, नवीन काहीच सांगायला तयार नाही. 2004च्या EV Chinnaiah केसमधलं जे जजमेंट मधलं जे आर्ग्युमेंट होतं तेच सांगितलं जातं. काय? आर्टिकल 14चं व्हायलेशन व्हायला, म्हणजे काय? कलम भंग व्हायला. असं बायफर्केशन करता येत नाही, अशी विभागणी करता येत नाही. दुसरं सांगितलं जातं आर्टिकल 341चं व्हायलेशन. काय? आर्टिकल 341 सांगितलं असं काय करता येत नाही. अरे आम्हालाही माहित आहे ना करता येत नाही, पण आम्ही कुठं करायलो जे तुमच्या मनामध्ये आहे. काय करता येत नाही? ह्या 59 जातीमध्ये दुसरी एक जात टाकता येत नाही किंवा 59 मधून बाहेर काढता येत नाही, त्याला व्हायलेशन म्हणतात. आम्ही बाहेर काढायलो का? 59 जातीमध्ये वर्गीकरण करायलो. अ ला त्याच्या प्रमाणामध्ये, ब ला त्याच्या प्रमाणामध्ये, क ला त्याच्या प्रमाणामध्ये, ड ला त्याच्या प्रमाणामध्ये. व्हायलेशन कधी होईल की आम्ही जेव्हा म्हणू की आता हे 59 मध्ये एक टाकलं पाहिजे नव्याने, त्याला व्हायलेशन म्हणून येड्यात काढण्याचं काम चालू. म्हणजे मांगाला काहीच कळायला तयार नाही. अरे आता मांगाचे आता जर तुम्ही अधिकारी बघितले असतील, आमचे बी व्हायलेत ना, डेप्युटी सीओ पर्यंत आमचे आलेले आहेत, DYSP झालेले आहेत, या ठिकाणी ॲडिशनल SP पर्यंत आलेले आहेत, मंत्रालयामध्ये काय आमचे अधिकारी आहेत आहेत ना. आता आम्हीही वाचायला लागलो, परंतु मनामध्ये भरलेली जी काय ब्राह्मणी विचारधारा आहे, आता केवळ ब्राह्मणांच्या डोक्यामध्येच ब्राह्मणी विचारधारा आहे असं नाही. आता ती खाली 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 पाजरत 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 आलेलं आहे. जसं आम्ही ब्राह्मणाकडून शिक्षण घेतलं की ब्राह्मण जसे शिकायला लागले तसं आम्ही शिकलं पाहिजे. ब्राह्मण जसं टायकोट घालायला लागले तसं टायकोट आम्ही घातला पाहिजे. ब्राह्मण जसं गाड्यामध्ये फिरायला लागले तसं आम्ही गाडीमध्ये फिरलं पाहिजे. ब्राह्मण जसं बिल्डिंग बांधायला चांगली 2 मजली 4 मजली तसे आम्हीही बांधली पाहिजे. त्याच्याबरोबरच आम्ही त्यांची ती कूटनीती सुद्धा घेतलेली आहे की फक्त मी वर असलो पाहिजे, त्याच्यावरी कुणीच असला पाहिजे, सगळं खाली माझ्या पायाकडे असलं पाहिजे.
त्यांचं जे जे घेतलेलं आहे त्याच्यातून हे सुद्धा आलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही 59 जातीचं आता जर बघितलं तर प्रत्येकाला वाटतं की हे माझ्यापेक्षा खाली असले पाहिजे, याचा सर्वोच्च न्याय मला मिळाला पाहिजे. आणि हे कधीपासून चालत आलेलं आहे? आत्ता आत्ता हे कालचं जे काही 1 ऑगस्ट अण्णाभाऊच्या जयंतीच्या निमित्तानं जे सुप्रीम कोर्टानं आपल्याला गिफ्ट दिलेली आहे, हे 1 ऑगस्ट पासून आता पूर्ण एकदम अंगाची आग होऊ लागली. अरे पण ते भांडण का महाराष्ट्रातलं आहे का? हे भांडण का मांगा महारांचं आहे का? हे भांडण आहे पंजाबमधलं, हे भांडण आहे तमिळनाडूमधलं, हे भांडण आहे कर्नाटकामधलं, हे भांडण आहे तेलंगणामधलं, म्हणजे पूर्वीच्या आंध्र प्रदेशचं भांडण. कधीपासूनचं आहे? हे 78 पासूनचं भांडण आहे, हे 50 पासूनचं भांडण आहे की देशाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर आम्ही संविधान स्वीकारलं. संविधानाची अंमलबजावणी कधी सुरू झाली? 50ला सुरू झाली. आणि 50ला अंमलबजावणी सुरू झाल्याच्या नंतर अवघ्या एका वर्षामध्ये संपूर्ण देशामध्ये बबाल माजलं की आम्हाला जे काही शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबसाठी असलेल्या ज्या काही सोयी सवलती आहेत त्या सवलती आम्हाला आमच्या प्रमाणात मिळत नाही. कधीचं भांडण आहे? 50-51. मग त्यावेळचं जे केंद्र सरकार होतं, आता पुन्हा आणखी या निकालाच्या संदर्भामध्ये सांगितलं जात आहे नाही, हे बीजेपी RSS ने केलेलं आहे. 50-51ला बीजेपीचं गव्हर्नमेंट होतं. त्यावेळेच्या गव्हर्नमेंटनं, काँग्रेसच्या गव्हर्नमेंटनं काय निर्णय घेतला? 1950 ते 1965 अशा 15 वर्षाचा स्टडी करा आणि तपासा या सभागृहामध्ये बसलेले जेवढे काय ज्या ज्या जातीचे माणसं असतील त्या त्या जातीच्या वाट्याला काय आलेलं आहे की नाही आलेलं आहे, आणि असेल तर कसं. अशी एक कमिटी नेमली. त्या कमिटीचं नाव काय होतं? BN Lokur committee. ही कधी नेमली? 50 ते 65 अभ्यास करण्यासाठी. त्या लोकूर कमिटीचा अहवाल आला आणि 75 मध्ये पंजाबमध्ये पहिल्यांदा आरक्षणाचं वर्गीकरण झालेलं आहे. ते पुन्हा केलेलं आहे ज्ञानी झैलसिंग हे पंजाबचे मुख्यमंत्री होते. 75ला झालं. त्यावेळेस काय बीजेपी RSSचा संबंध होता? म्हणजे जे काही डॉमिनेट करण्याचा जो काही प्रकार चालू आहे, मांगाची कुठलीही मुवमेंट असेल तिला डॉमिनेट करायचं, तिला बदनाम करायचं. आणि मग 75ला पंजाबमध्ये झालं, 75ला हरियाणामध्ये झालं, त्याचं लोन इकडं दक्षिणेकडे पोहोचलं आणि मग तमिळनाडू असेल, आंध्र प्रदेश असेल, कर्नाटक असेल. मी फार विस्तारामध्ये जात नाही कारण हा विषय इतका मोठा आहे.
फक्त आपल्याला कळावा की कालचं जे काय सिव्हिल अपील 23/17 हे जे काय आहे, तर ते अपील म्हणजे उद्याच्या येणाऱ्या काळामध्ये आम्ही शिक्षणाच्या बद्दल सांगितलं जातो. शिक्षणाच्या बरोबर जर संधी जर उपलब्ध असतील तर त्या शिकलेल्या माणसाला न्याय मिळतो. आमच्याकडे जर आजची जर संख्या बघितली, आमच्याकडे 12वी पास बी नाहीत का? आमच्याकडे BA झालेले बी नाहीत का? आता जर तुम्ही आकडेवारी बघितली ते दरवर्षी जर 17,500 जागा जर मेडिकलच्या भरल्या जात असतील, हे माझा नाही, हा जो फिगर आहे तो माझा नाही, दरवर्षी जर 17,500 मेडिकलच्या म्हणजे मेडिकलशी संबंधित असणारे म्हणजे वेगवेगळे जे काय डेंटल आहे, BMS आहे, MBBS आहे वगैरे जेवढे काय मेडिकलशी संबंधित जागा असतील, 17,500 पोस्ट असतात. 17,500 पोस्टमध्ये आता त्यांना उद्या जर अबकड झालं, झालं म्हणजे झालेलं आहे, जर झालं तुमच्या वाट्याला 4% जरी आलं, 5% जरी आलं तर दरवर्षी 250 ते 300 तुमच्या मुलांना मेडिकलला प्रवेश मिळणार आहे. आम्ही जातो एक जागा निघणार आहे म्हणून कशी वाटून घ्यायची? अर्धे वाटपाच्या नंतर घेऊन अगोदर शिक्षणामध्ये आम्हाला मध्ये तर येऊ द्या, मेडिकलला आम्हाला प्रवेश तर घेऊ द्या, नंतर नोकरीचं बघू. म्हणजे दरवर्षी जर आमचे उद्या लेकरं 200-500 जर मेडिकलला जर जाऊ लागले 17,500 पैकी, नंतर नोकरीचं बघू, तो वाटपाचं बघू, शिक्षण तर घेऊ द्या. म्हणजे आज जर लिस्ट बघितली तर कटअप काय, माझ्यापेक्षा तुम्ही शिकलेले पालक आहे की मेडिकलचा असेल, इंजिनिअरिंगचा असेल, कुठं क्लोज होती लिस्ट तुमची? मी एका शिकलेल्या पोरीचा बाप आहे. म्हणजे जिथं आमचं लेकरू सुरुवात व्हायचं तिथं लस त्या ठिकाणी थांबते, लिस्ट त्या ठिकाणी थांबते. आणि म्हणून आम्हाला सांगितलं तुम्ही शिकतच नाही. अरे बापू, आता कमिशनरच्या पोराची रिक्षावाल्याच्या पोरासोबत कशी तुलना होणार आहे? कलेक्टरच्या पोराची एका मोंढ्यातल्या हमाराच्या पोरासोबत कशी तुलना होणार आहे? त्याला मिळणाऱ्या सुविधा त्या वेगळ्या आहेत, आम्हाला मिळणाऱ्या सुद्धा वेगळ्या आहेत. आणि म्हणून हे जे काही विषय आहे मित्र हो, हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, तुमच्या माझ्या जिव्हाळ्याचा आहे. मी या विषयावर अधिक बोलत नाही, कारण आता आम्हाला 4 वाजता आम्हाला गाडी आहे. उद्या सुनील वारे साहेबांची आमची बैठक ठरलेली आहे की आपल्या सर्वांसाठी जी आरटीची घोषणा झालेली आहे, आम्ही वारे साहेबाला म्हणलेलो आहे की साहेब, बार्टीचा ढाचा जसाला तसा उचलून जर तुम्ही आरटीचा तयार करणार असाल तर कदाचित आमच्या शेवटच्या माणसापर्यंत पाझरणार सुद्धा नाही. आता तुम्ही बघत असाल की अण्णाभाऊ साठे महामंडळाची ती लकी ड्रॉची ती लिस्ट निघते आणि बऱ्याच लोकांना आमच्या म्हणजे यादीमध्ये नाव येतं की थेट कर्ज लाखाची आहे, 2 लाखाची आहे, 3 लाखाची आहे, पण त्याला गॅरंटरच भेट नाही.
म्हणजे अशी जी परिस्थिती आहे की तशीच परिस्थिती जर आरटीमध्ये राहणार असेल की ज्या खऱ्या गरजू गरीब लेकरांना ह्या योजनेचा लाभ मिळणं गरजेचं आहे, त्याच्यापर्यंत जर जाणार असेल तर तुमच्या माझ्या सगळ्या मेहनतीला, ह्या लढ्याला काहीतरी अर्थ आहे. मिळवणारे जे कुणी असतात ते काही जरी केलं तर मिळवत असतात. संघर्ष कोणासाठी करायचा असतंय? जे दुबळा आहे, ज्याचा बाप दुबळा आहे, ज्याचा बाप अपंग आहे, त्याला काठीची गरज असते. आणि म्हणून ही काठी म्हणून आपण हे आरटी बघू, आरक्षण बघू. आणि म्हणून तो उद्या आमची बैठक ठरलेली आहे की त्यांचं ते बघून आम्ही त्यांच्याकडे आमच्या मनामधला, आमच्या डोक्यामधला जो आरटीचा प्लॅन आहे तो आम्ही देणार आहोत. आता राजेश सरांनी जो उल्लेख केलेला होता की RT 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 वगैरे म्हणून, मला वाटतं 16 नोव्हेंबर 2011ला काहीतरी राजेश सर कुठे गेले, आपण परभणीमध्ये मोर्चा काढलेला होता की ज्यावेळेस सरकारनं आपले जे दोन्ही अहवाल सादर केलेले होते, लहुजी साळवे अभ्यास आयोगाचे, ते दोन्ही अहवाल नाकारले, त्यावेळेस परभणीमध्ये पहिला मोर्चा निघालेला होता आणि त्या मोर्चातली मागणी होती. आताही तुम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये निवेदन काढू शकता की अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्थेची सरकारनं स्थापना करावी, ही मागणी आमची 2011ची आहे. तिला आता ह्या काल 16 जुलैला या ठिकाणी शासन निर्णय आलेला आहे. आणि म्हणून दोस्तो उद्याची ती आमची मिटिंग ठरलेली आहे. मी जाता जाता जे काय आमचे अधिकारी कर्मचारी आणि जे काय आमच्या ते सगळे जे बुद्धिजीवी आहेत त्या बुद्धिजीवीकडे मी एक भीक मागून जाणार आहे की आपण या मंचावरून समाजासमोर बोलत असताना कसं होतं की आमच्यासारख्या फाटक्यानं 2 तास जरी बोललं तरीसुद्धा ते ध्यानात राहत नसतं. पण आता जे काय अंकुश कांबळे साहेब काय अंकुश चव्हाण साहेब बोलून गेलेलं असते ते ध्यानात लोकांच्या राहत असते. आता त्यांनी आतापर्यंत जे बोललेलं जे असेल ते ध्यानात ठेवण्याऐवजी आम्ही हे ध्यानात ठेवून जाणार झालो की उद्या आमचा कार्यकर्ता कोणाच्या तरी घरी जाणार आहे आणि त्यावेळेस मग तुमच्या ते नेमकं ध्यानात येणार झालं की नाही तुला पुस्तकं देतो, तुला वर्गणी देत नाही. म्हणजे फक्त आम्ही हे घेऊन जाणार झालो आम्ही. तुमच्या माहितीसाठी सांगतो की या ठिकाणचा बौद्धाचा असू द्या, चर्मकाराचा असू द्या, मराठ्याचा असू द्या, तो कलेक्टर असू द्या, SP असू द्या की कमिशनर असू द्या, तो कधीही चळवळीच्या बद्दल निगेटिव्ह बोलत नाही. तुम्हाला पुस्तक द्यायचे तर कार्यकर्त्यांना अडवलेत का तुम्हाला किंवा देऊ नका म्हणून, आम्हाला विचारून द्या म्हणून? आम्हाला विचारण्याची गरज आहे का? तुम्ही जाऊ शकता त्या पालक, धर तुला हे पुस्तकं माझे म्हणून. कार्यकर्त्यांच्या मुवमेंटच्या संदर्भामध्ये तुम्ही जर असं निगेटिव्ह बोलत असाल तर मला वाटतंय की आपल्या अधिकाऱ्याने, म्हणजे आम्ही उथळपणे, तुम्ही गरिबीतून वर आलात, आम्हाला रिस्पेक्ट आहे तुमचा, परंतु तुम्ही हे सुद्धा ध्यानात ठेवलं पाहिजे की समाजामध्ये जशी पुस्तकांची गरज असते तशी काठ्यांची सुद्धा गरज असते. आणि त्यावेळेस आमच्या बापाच्या हातामध्ये जर काठी नसती लहुजी बाबांच्या हातामध्ये तर तुम्हाला शिकू दिलं नसेल, तुम्ही ध्यानात ठेवा. कारण तुम्ही सत्यशोधक पिक्चर बघितलेला असेल की आम्हाला शाळेत जात असताना आम्हाला अडवल्या जायचं, त्यावेळेस माझा बाप हातामध्ये काठी घेऊन उभा टाकला, चल साऊ चला ज्योतिबा, तुम्हाला कोण अडवतंय? दोस्तो, ही जर काठी नसती तर कदाचित आम्हाला हे दिवस कदाचित आमच्या नशिबी बी नसते. म्हणून आम्ही चळवळीचं जे महत्व आहे ते चळवळ चळवळीच्या ठिकाणी चालत असते. शैक्षणिक चळवळ जी आहे ती शैक्षणिक चळवळ शैक्षणिक चळवळीच्या पद्धतीने चालत असते. धार्मिक चळवळ आहे धार्मिकच्या पद्धतीने चालत असते. राजकीय चळवळ आहे की अर्जुने सर असतील की डॉक्टर कांबळे साहेब असतील, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने धार्मिक करत असतात. कुठल्याही चळवळीच्या अनुषंगाने कुणीही निगेटिव्ह समाजामध्ये पेरू नये. नाहीतर काय होतंय की मग गेल्याच्या नंतर काय की एवढा मोठा कलेक्टर सांगायला की पुस्तक दे, आता काय करतील पुस्तक कार्यकर्ते घेऊन? अरे तो कार्यकर्ता होता म्हणून जसं आता अशोकराव सांगितलं की मी मध्यरात्री पुतळा बसवला आणि त्यावेळेस त्या कलेक्टरचं नाव होतं मोहन ठोंबरे, DYSP होता खंडारे आणि PI होता शिंगाडे. आणि कलेक्टरला सांगितलं मोहन ठोंबरेला की तू ये पुतळा काढायला, तुझी काठ आमच्याशी आहे. हे बोलणारे माणसं तुम्हाला त्यांना मरू देता येणार. किंवा आता हे जरांगे पाटील आंतरवाली सराटीमध्ये बसले, सगळ्या मराठ्यांनी जर म्हणलं असेल ना ना जरांगे पाटील आम्ही तुम्हाला पुस्तकाचे गठुडे घेऊन येतो म्हणून. अरे कुठं पुस्तक, कुठं काठ्या, कुठं कम्प्युटर, एवढं जर समजा आपल्या एवढं उच्च पदस्थांना भान नसेल तर त्यामुळं काय होते की चळवळीचा खेळ खंडोबा होत असतो. आणि म्हणून असा खेळ खंडोबा करतो आणि मी थांबतो. जय लहुजी, जय भीम.